दिल्ली निर्भया प्रकरणातल्या अल्पवयीन गुन्हेगाराच्या सुटकेला स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात दिल्ली उच्च न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा ठोकला. दिल्ली क्रिकेट संघटनेतल्या गैरव्यवहार प्रकरणाची चौकशी करण्यासाठी दिल्ली सरकार एका समितीची स्थापना करणार. अरुण जेटली यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज तहकूब. गुजरातमधल्या जखाऊ इथं आंतरराष्ट्रीय नौवहन सीमेनजीक पाकिस्ताननं सत्तर भारतीय मच्छीमारांना ताब्यात घेतलं, अकरा बोटी जप्त. पोलिसांसाठी संवेदनशीलता अत्यावश्यक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भुज इथल्या पोलीस महासंचालकांच्या परिषदेच्या समारोप सत्रात आवाहन. राज्यातल्या कापूस उत्पादक भागात एम I D C परिसरात वस्त्रोद्योग पार्कची उभारणी करून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. पुणे बंगळुरू महामार्गावर झालेल्या अपघातात तीन जण ठार, सात जखमी. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे बसगाडी दुभाजकावर आदळली. मध्य रेल्वेकडून दोन अस्थिरांगांच्या एका उपनगरी गाडीची चाचणी उद्या मुंबईच्या माटुंगा स्थानकावर. शनी शिंगणापूर इथं चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाच्या दर्शनाचा प्रयत्न केल्याबद्दल पुण्याच्या भूमाता रणरागिणी संस्थेच्या चार महिलांविरुद्ध गुन्हा दाखल. लोकसभा खासदारांसाठी विजेवर चालणाऱ्या दोन सोळा आसनी बसगाड्यांची सेवा आजपासून सुरू. नव्या ग्राहकांसाठी पहिले दोन महिने कॉल दरात ऐंशी टक्क्यांची कपात करायचा बीएसएनएलचा निर्णय. तामिळनाडूमधल्या पूरग्रस्तांसाठी केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून कर्ज आणि विम्याच्या स्वरूपात मदत जाहीर. चीनमधल्या शेन्झेन शहरातल्या औद्योगिक वसाहतीत भूस्खलन, किमान एक्क्याण्णव जण बेपत्ता, मदत कार्य सुरू. दुसऱ्या इंडियन सुपर लीग फुटबॉल स्पर्धेचं जेतेपद चेन्नई एफ सी संघाकडे, यजमान गोव्यावर चुरशीच्या लढतीत विजय.
फिलिपाईन्सची पिया अलोन्झो ठरली मिस युनिव्हर्स दोन हजार पंधरा. कोलंबियाची अरिदना दुसऱ्या तर अमेरिकेची ऑलिव्हिया तिसऱ्या क्रमांकावर.